जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत तामिळनाडूच्या चेन्नई चेन्नई A P M C येथील कांदा बाजार भाव आजचे म्हणजे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज चेन्नईमध्ये पन्नास गाडी आवक आली होती, पैकी पस्तीस गाडी ही जुने कांदे व पंधरा नवीन कांदे अशी आवक होती. चेन्नईमध्ये बाजारभाव समोर दर्शवलेले प्रति पन्नास किलो आहेत. किलोमध्ये कन्वर्ट करून पाहूयात काय होते बाजारभाव. मीडियम कांदे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये असा मीडियम कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला, तर मोक्कल साईज कांदे सत्तेचाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंत मोक्कल साईज कांदे विकले गेले. फुल गोळे कांदे एकोणपन्नास ते पन्नास रुपये प्रति किलो बाजारभाव होता, तर काही एक्स्ट्रा सुपर कांदे पन्नास ते बावन्न रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव पाहायला मिळाला. तर नवीन कांदे तीस रुपयापासून अडतीस रुपयेपर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.